पोटाची खळगी भरण्यासाठी उन्हातान्हात घाम गाळून दगडफोडी करणाऱ्या भटक्यांच्या पालावर जाऊन स्वीप कक्ष त्र्याऐंशी किनवटच्या वतीने मतदानाचा हक्क बजावण्याची जाणीव करून मतदानाची शपथ दिल्याने यावर्षी आम्ही मतदान करणारच अशी ग्वाही तेथील मतदारांनी दिली. तालुक्यातील तेलंगणा सीमेलगत शिवणी परिसरात उघड्या बोडक्या माळरानावर भटक्या समाजाची पालावरची वस्ती आहे. कुटुंबाच्या उदरभरणासाठी डोंगर दरी कपारीतील दगड फोडणे हा ते व्यवसाय करतात. निवडणूक येतात जातात, परंतु ही मंडळी मतदानापासून अलिप्तच राहते. परंतु असे एकही मतदार मतदानापासून अलिप्त राहू नये म्हणून पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप कक्षाच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढावी, सामान्य मतदारात मतदानाविषयी जनजागृती व्हावी व मतदानाचे प्रमाण वाढावे या उद्देशाने स्थापन केलेल्या स्वीप कक्षाच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या किनवट व माहूर तालुक्यातील कमी मतदान असलेल्या अतिदुर्गम डोंगरीपाडा, गुडा, वाडी तांड्यावर जाऊन सर्वसामान्य घटकापर्यंत मतदान जनजागृती कक्ष पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. तालुक्यातील अतिदुर्गम शिवणी गावाजवळ विविध कामं करण्यासाठी आलेल्या लोकांचे पाल टाकून वास्तव्य आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील मतदार पाल टाकलेले दिसून आल्यानंतर त्या काम करणाऱ्या कष्टकरी कामगार लोकांना लोकसभा निवडणुकीत मतदान करण्याची विनंती करण्यात आली आणि मतदान करण्याची शपथ देण्यात आली. याप्रसंगी स्वीप कक्षाचे प्रमुख तथा गटशिक्षण अधिकारी ज्ञानोबा बने, सर्व सदस्य प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर पंजाब शेरे, रुपेश मुनेश्वर, रमेश मुनेश्वर, गणू जाधव, भूमय्या इंदुरवार, शाहीर नरेंद्र दोराटे आणि साहेबराव वाडवे या कलावंतांसह तेथील कामगार वर्ग उपस्थित होता. शिवनी शेजारी मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या भटक्यांच्या पालावर जाऊन मतदान करणे आपला हक्क आहे हे बजावले व आपल्या लेकरांना नियमित शाळेत धाडावे असे शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यात आले. आपणास मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. ज्ञानोबा बने, स्वीप कक्ष प्रमुख तथा गटशिक्षण अधिकारी, किनवट.